Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे आपण मस्त नाश्त्यासाठी ढोकळा तयार करणार आहोत. खूप टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. तर कसं करायचं चला आपण बघूयात पुढे व्हिडिओमध्ये. सर्वात पहिले आपल्याला इथे बेसन चाळून घ्यायचं आहे. इथे आपण सर्व बेसन चाळून घेऊयात आणि काय होणार आहे, त्याच्यामध्ये बेसनमध्ये कुठेही गुठली राहणार नाही आहे. आपला ढोकळा खूप असं स्पॉन्जी होणार आहे, जाळीदार असं ढोकळा तयार होणार आहे. त्यासाठी आपण इथे बेसन चाळून घ्यायचे आपल्याला. आता आपण याच्यामध्ये थोडी हळद टाकून घेऊयात. हळदीने ढोकळ्याला खूप छान रंग येतो. मीठ टाकून घेऊयात आणि थोडी साखर टाकायची आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ते मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त एकदाच पाणी नाही टाकायचं आहे. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे सर्व. पुन्हा आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते पूर्ण बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे आपला पूर्ण बॅटर मिक्स करून झालेला आहे. इथे बघा, व्यवस्थित आपण ते मिक्स करून घेतलेलं आहे, कुठेही कुठली तयार राहिलेली नाही आहे. आता हे बाजूला करून घेऊया. आणि इथे मी छोटे छोटे असे भांडे घेतलेले आहेत, दोन भांडं घेतलेले हे छोट्या कुकरचे छोटे भांडे आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आधी. पूर्ण सर्व बाजूने आपल्याला ते तेल लावून घ्यायचं आहे ब्रशच्या साहाय्याने आपण असं. इथे बघा, असं सर्व बाजूने आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बेकिंग सोडा टाकून घेऊयात आणि हे टाकून आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचे. आता इथे आपल्याला या दोन्ही भांड्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण दोन्ही ह्याच्यामध्ये ते बॅटर टाकून घेतलेलं आहे. इथे एकीकडे गॅसवरती पातेला ठेवून त्याच्यामध्ये पाणी ठेवून उकळवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ते भांडं ठेवून घ्यायचे. दोन्ही भांडं आपण त्याच्यामध्ये ठेवून घेऊयात.
आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहे. याच्यावरती झाकण ठेवूयात आणि पंधरा मिनटं आपण ते शिजवून घेऊयात. पलटी करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण दोन्ही भांड्यांमध्ये काढून घेऊयात. इथे बघा खूप छान झालेले आहेत. आता आपल्याला ते कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण कट करून घेऊयात. इथे आपण सर्व कट करून घेतलेलं आहे. खूप छान झालेलं आहे. बघू शकता केवढं सॉफ्ट झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण एक तडका देऊन घेऊयात. इथे आपण तडका देऊयात. त्याच्यासाठी मी तेल गरम करून त्याच्यामध्ये हिंग, राई टाकलेले आहे, कढीपत्ता, मिरची टाकून थोडंसं पाणी टाकून उकळवून घेतलेले आहे. आता हे आपण ह्याच्यावरती तडका देऊन घेऊयात. इथे तयार आहे आपला मस्त असं गरमागरम ढोकळा. बघा किती छान झालेला आहे. कशी वाटली आपली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.